आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी भावना वैराट. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण उपक्रम राबवत ऑरा हॉस्पिटलतर्फे 10 दिवसांचे मोफत आरोग्य शिबिर पुण्यात सुरू झाले आहे. हे शिबिर 11 ते 20 सप्टेंबर दरम्यान फालेनगर, दत्तनगर रोड, आंबेगाव, कात्रज येथे दररोज सकाळी 11 ते संध्याकाळी 6 पर्यंत खुले राहणार आहे. या शिबिरामध्ये 29 प्रकारच्या वेदना आणि 39 गंभीर आजारांवर आधुनिक मशीनद्वारे मोफत तपासणी व उपचार केले जाणार आहेत. गुडघेदुखी, पाठदुखी, खांदेदुखी तसेच बीपी, डायबेटिक्स, थायरॉइड, मायग्रेन यासारख्या आजारांवर विशेष उपचाराची सुविधा देण्यात आली आहे. उद्घाटन प्रसंगी पुणे मनपा डेप्युटी कमिशनर डॉक्टर रमेश शेलार, भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक राहुल खिलारे, आंबेगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक शरद झुने, क्षेत्रीय वैद्यकीय अधिकारी doctor Swati Badiye, CSB bank manager Kirti Wadke तसेच ऑरा हॉस्पिटलचे संस्थापक डॉक्टर बालाजी कल्याणी व मार्गदर्शक योगेश कल्याणी यांच्या उपस्थित शिबिराला सुरुवात झाली. पहिल्या दिवशी 350हून अधिक नागरिकांनी लाभ घेतला असून येत्या काही दिवसात ही संख्या वाढण्याची अपेक्षा आहे. सामाजिक बांधिलकी जपत नागरिकांसाठी ही सेवा पूर्णपणे मोफत ठेवण्यात आली आहे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. आरोग्य हीच संपत्ती या ध्येयाने ऑरा हॉस्पिटलचा हा उपक्रम निश्चितच नागरिकांसाठी दिलासादायक ठरणार आहे.